श्री गुरवे नमहा श्रीपादराजम राजम शरणम अध्याय धावा नरसिंह मूर्तीचे वर्णन मी तिरुमलदासांची आज्ञा घेऊन पुरोपुराच्या दिशेस माझे प्रयाण सुरू केले श्रीपादांच्या लीला मनात आठवल्या की अंगा होईल मार्गात थोडे दूर गेल्यावर मला एक अश्वत्थ वृक्ष दिसला दुपारची वेळ झाल्याने मी भूकेने व्याकुळ झालो होतो जवळपास ब्राह्मणांचे घर असल्यास माधुकरी मागून विश्रांतीसाठी पवित्र असा अश्वत्थ वृक्ष आहे असा विचार करीत निघालो त्या अश्वत्थाखाली कोणीतरी विश्रांती घेत असल्याचे मला दिसले जवळ जाऊन पाहिले तर त्या मनुष्याने धारण केले होते मी गेलो तेव्हा त्या व्यक्तीने आदराने मला बसण्यास सांगितले त्यांचे नयन करुणा रसाने भरले होते त्यांच्या समोर एक झोळी होती त्यात खाद्यपदार्थ काही नव्हते परंतु एक ताम्रपात्र तेवढे होते ते सतत श्रीपाद श्री वल्लभांचे नामस्मरण करीत होते मी त्यांना प्रश्न केला महाशय आपण श्रीपादांच्या दिव्य चरणांचे आश्रित आहात का तुम्ही त्या महापुरुषाचे दर्शन घेतले का ते म्हणाले माझा जन्म कुळात झाला असून मला सुबय श्रेष्ठी असे म्हणतात आमच्या वंशाचे नाव ग्रंथी आहे आमच्या पूर्वजांपासून सद्ग्रंथ परायण्याची परंपरा आहे म्हणून आमच्या घराण्यास अस ग्रंथी असे नाव पडले माझ्या लहानपणी मला माता पित्याचा वियोग झाला माझ्या घरी धनसमृद्धी आहे मी दूरदेशात जाऊन अनेक प्रकारचे व्यापार करतो या निमित्ताने पुष्काळ वेळा कांचीपुरात जाण्याचा योग आला तेथे चिंतामणी या नावाच्या एका वेश्येचा परिचय झाला खूप धन तिच्यावर खर्च केले. मळ्याळ म्हणजे केरळ देशात पालक्काड प्रांता या प्रांतातून बिल्व या नावाचा ब्राह्मण सुद्धा व्यापाराच्या निमित्ताने कांचीपुरमला येत असे. तो सुगंधी द्रव्यांचा अरबी नागरिकांना विक्रय करून त्यांच्याकडून रत्नराशी व तुरंग अर्थात घोडे घ्यायचा. कधीकधी आम्ही दोघे जण मिळून व्यापार करीत होतो. दुर्दैवाने आम्ही दोघे वेश्येच्या संगतीत भ्रष्ट झालो. अरबांशी थोडा काळ आमचा व्यापार चांगला चालला. त्यानंतर अरबांनी आमच्याकडून उच्च जातीच्या अश्वांसाठी अधिक धन घेऊन निम्न जातीचे घोडे आम्हाला दिले जेणेकरून व्यापारामध्ये आमचे नुकसान झाले आमच्याकडून चांगले घोडे राजे महाराजे विकत घेत व्यापारात नुकसान झाल्याने आमची संपत्ती नष्ट झाली माझी पत्नी मरण पावली मला एक मंद बुद्धी असलेला पुत्र होता त्याचा अकाल मृत्यू झाला बाबा रे सगळ्या तीर्थात श्रेष्ठ आणि विख्यात असलेले पादगया तीर्थक्षेत्रात असलेले पीटिकापूर आमचे मूळ गाव मी अज्ञानी असताना देव ब्राह्मणांचे अनिष्ट करीत होतो ऋण वसुली करण्यास निर्दयतेने वर्तत होतो श्रीपादांचे पिता श्री, श्री आपळ राजांच्या घरी ऐन विल्लीहून त्यांचे बंधुगण भेटण्यासाठी आले त्या सगळ्यांच्या भोजनाची सोय करण्यासाठी त्यांच्याजवळ पुरेसे धन नव्हते ते दानाचा स्वीकार करीत नसत श्री व्यंकटप्पा या भिक्षेने उदरनिर्वाह व उचित व्यवहार करीत श्रेष्ठींचे कुल पुरोहित असल्या कारणाने भिक्षेऐवजी धनाचा स्वीकार करीत नसत नाईलाज म्हणून त्यांनी एक वराह एवढ्या रकमेचे जिन्नास आमच्या दुकानातून उधार नेले बंधुगण गेल्यावर माझी रक्कम परत करण्याचे आपळ राजास मी बजावले होते हातात एक कवडी पण नाही मला जेव्हा धन मिळेल तेव्हा मी अवश्य परत करीन असे राजशर्मा म्हणाले मी चक्री व्याज घेण्यात तरबेज होतो काळ लोटला व्याजावर व्याज चढवून खोटे हिशेब दाखवून दहा वराह देणे बाकी आहे असे राजशर्मास कळवले तेवढे धन मला देण्यास राजशर्मांना आपले राहते घर विकावे लागले त्या काळातल्या दराप्रमाणे ते घर दरा मी विकत घेतल्यास राजशर्मांना एक दोन वराह दिल्याने हिशेब बरोबर असे अनेकांना सांगितले होते शर्मांना गृहविहीन करणे हाच माझा संकल्प होता माझा हा दुष्ट विचार लक्षात येताच व्यंकटप्पा यांनी माझी निर्भत्सना केली अरे दुरात्म्या धनमदनाने मनास येईल तसे वागत आहेस आमच्या कुलपुरोहिताचा अपमान झाल्यास आमचा अपमान झाल्यासारखे तू तुझी वागणूक मदन नाहीतर घोर आपत्ती संभवे अग्निहोत्रापेक्षा पवित्र असलेला राजशर्मास तू असले कष्ट देतोस या कारणाने रौरवादी नरकास जाशील एकदा श्रीपाद श्रेष्ठींच्या घरी असताना मी श्रेष्ठींना व्यंगाने म्हणालो राजशर्मा जर माझे ऋण फेडू शकत नसतील ते एकास तर त्यांच्या पुत्रांपैकी एकाच माझ्या दुकानात चाकरी करण्यास पाठवावे किंवा त्यांनी स्वतः चाकरी करण्यास यावे एक मुलगा अंधळा तर दुसरा पंगू तिसरा हा श्रीपाद मात्र तीन वर्षाचा माझे ऋण कसे बरे फेडले जाईल असे ऐकून मन दुखावले त्यांच्या नेत्रातून अश्रुधारा वाहू लागल्या श्रीपादांनी आपल्या दिव्य हस्ताने त्यांचे अश्रु पुसून म्हणाले आजोबा मी असताना भय कसले हिरण्याक्ष व हिरण्य कश्यपांचा संहार मीच केला तर सुबय्याचे ऋण फेडण्यास मला कठीण काय असे म्हणून माझ्याकडे वळून म्हणाले अरे तुझे ऋण मी फेडीन चल तुझ्या दुकानात दुकानात सेवा करून ऋणाची निवृत्ती करी ऋण फिटल्यावर मात्र तुझ्या घरी लक्ष्मी राहणार नाही विचार कर घेऊन व्यंकटप्पया सृष्टी सुबय्याच्या दुकानात आले ते सुभय्यास म्हणाले श्रीपादांच्या ऐवजी मी तुमच्या दुकानात काम करतो चालेल का सुभय्याने नकारार्थी मान हलवली इतक्या दुकानात एक जटाधारी आला तो सुभय्या श्रेष्टींचे दुकान शोधित होता त्याला एक तांब्याचे भांडे विकत घ्यायचे होते तो श्रेष्टींना म्हणाला मला एका तांब्याच्या पात्राची अत्यंत गरज आहे किंमत थोडी जास्त असेल तरी चालेल सुबैयाच्या दुकानात बत्तीस तांब्याचे पात्रे होती परंतु तो खोटेत म्हणाला माझ्याकडे एकच तांब्याचे पात्र आहे त्याला दहा वराह देऊ शकत असल्यास तुला ते पात्र मिळेल तो संन्यासी चटकन कबूल झाला त्याची एकच अट होती की ते पात्र व्यंकटप्पा या श्रेष्ठींच्या मांडीवर बसलेल्या श्रीपादांनी आपल्या हस्तांनी त्या संन्याशास द्यावे त्या अटीप्रमाणे श्रीपादांनी स्वहस्ते ते पात्र त्या संन्यासास दिले श्रीपाद प्रभू पात्र देताना हसत होते ते म्हणाले अरे तुझी इच्छा आता पूर्ण झाली ना तुझ्या घरी लक्ष्मी स्थिर राहील तू तुझी संन्यास दीक्षा सोडून देऊन स्वगृही जा तुझ्यासाठी तुझी पत्नी आणि मुले वाट पाहत आहेत तो जटाधारी संन्यासी अत्यंत आनंदित होऊन निघून गेला व्यंकटप्पा या श्रष्टी यांनी अप्पळ राजू शर्मा यांचा अपमान करावा अशी सुबैयाची इच्छा होती ती पूर्ण झाल्याने त्याच्या मनात थोडा अहंकार निर्माण झाला होता आणि त्यातच तो म्हणाला आजच्या विक्रीत मला विशेष झाला राजू कडून यायचे कर्ज म्हणाले हे जे तू सांगतो आहेस ते गायत्रीच्या साक्षीने सांग सुभय्याने तसे केले श्रीपाद प्रभू आणि व्यंकटप्प्या श्रेष्ठी घरी गेल्यानंतर सुभय्याने आज जाऊन पाहिले तर एकतीस भांड्यांपैकी केवळ एकच भांडे तेथे होते श्रीपाद प्रभूंच्या लिदा अनाकलनीय अजिंक्य होत्या त्यांच्या समक्ष जे बोलू ते वचन खरी होत असे साक्षात दत्त प्रभूंच्या करकमलांनी तांब्याचे भांडे घेणारा जटाधारी धन्य होता श्रीपाद प्रभूंकडून अनुग्रहाच्या स्वरूपात तांब्याचा किंवा तांब्या असलेल्या धातूचा एक तुकडा मिळाला तरी दान घेणाऱ्याला भाग्याचे असते तेव्हा प्रत्यक्ष तांब्याचे पात्र मिळवणारा तो जटाधारी किती भाग्याचा आणि सुभय्या किती दुर्दैवी त्याला येणे असलेले दहा वराहाचे देणे श्रीपादांनी आपल्या लिलेने दिले परंतु त्या क्षणापासून त्याच्याकडे असलेली लक्ष्मी क्षीण होऊ लागली एकतीस भांड्यांच्या ठिकाणी केवळ एकच भांडे होते दहा वराह येणे आहे असा खोटाच हिशोब दाखवला होता त्या स्वरूपात त्याला मिळाले होते शंकर भट्ट म्हणाले अरे सुबैया सूर्योदयापूर्वीचा आणि सूर्यास्तापूर्वीचा काल अत्यंत पवित्र असतो राहतात समयी आणि सायन वेळी अग्निहोत्र करणे विशेष फलदायी असते प्रातःकाळी सूर्य भगवान सर्व शक्तींच्या स्त्रोताने सिद्ध असतात संध्यासमयी या सर्व शक्ती सूर्यात विलीन होतात यावर सुबैया म्हणाला महाराज दान स्वीकारल्यास पुण्य कमी होते असे मी ऐकले होते परंतु ते स्वीकारले नाही तर पाप लागते असे आपल्याकडून ऐकले होते या दुहेरी वाक्यांचा अर्थबोध होत नाही तसेच श्रीपाद स्वामी श्री दत्तात्रेयांचा अवतार असे म्हणतात हेच नरसिंह स्वामींचा अवतार शंकराचा अवतार असे काही जण म्हणतात शिवामध्ये अनुसऱेचे तत्व कसे अंतर्भूत आहे हे समजत नाही कृपया या सर्वांचा खुलासा करावा परंतु या प्रश्नांचा खुलासा करण्या अगोदर सर्वांना भूक लागली असल्याने जेवणाचा बेत ठरला आश्चर्याची गोष्ट अशी की त्या लहानशा जागेमध्ये एका तांब्याच्या भांड्याशिवाय दुसरे काहीच नव्हते दोन केळीची पाने सुबैयांनी आणली शंकर भट्ट नदीवर जाऊन सुचिरभूत होऊन आले जेवणासाठी भात आणि दोडक्याच्या वर्णाचा बेत होता केळीची पाने जेवणासाठी घेतली व पळसाच्या पानांचे द्रोण तयार केले त्या जटाधारी संन्याशाने डोळे मिटून क्षणभर ध्यान केले आणि जवळच्या पाणी टाकले त्यानंतर त्याच भांड्यातून दोडक्याचे वरण वाढले व नंतर भात वाढला ते अमृता समान जेवण करून आम्ही तृप्त झाले रिकाम्या भांड्यातून प्रथम पाणी नंतर अन्न येणे हा एक दैवी चमत्कारच होता भोजनानंतर ते भांड रिकामेच होते शनिवार प्रदोष समय केलेल्या शिवार्चनाचे फलित श्रीपाद स्वामी सकल देवता स्वरूप आहेत शनिदेव कर्मकारक आहेत ग्रहामधील छायाग्रह राहू केतूतील राहू शनीमुळे फल देतो येतू मंगळामुळे फल देतो कर्मकारक असणारा शनी कर्मसाक्षी असणाऱ्या सूर्याचा पुत्र असल्याने शनिवारची सायंकाळ शक्तिमान असते चतुर्थी आणि त्रयोदशी राहूस बलवान असतात शनी त्रयोदशीच्या महापर्व काळात सायंकाळी शिव आराधना केल्यास मानवाच्या पूर्वजन्मात केलेल्या पापांचे फल नष्ट होते श्रीपाद श्री वल्लभांचा अवतार मंगळ ग्रहाच्या चित्रा नक्षत्रावर झाला असल्याने त्या नक्षत्रावर श्रीपाद प्रभूंची पूजा केली असता सर्व ग्रह दोषाचे शमन होते युद्ध आपदा शस्त्रास्त्रांनी येणारा अकाल मृत्यू ऋणग्रस्ततेतून उद्भवणारी संकटे याचे कारण ग्रह असतो नक्षत्रावर किंवा मंगळवारी श्रीपाद स्वामी अरुण वर्णाप्रमाणे प्रकाशमान होतात कर्ज म्हणजे पाप अरुण म्हणजे पाप नसणारा अर्थात पाप रहित त्या दिवशी श्रीपाद प्रभू साक्षात अरुणाचलेश्वराचे रूप असतात व्यंकटप्पय्या श्रेष्ठी नरसिंह वर्मा आणि शनि प्रदोषाच्या दिवशी शिवाराधनेत सहभागी होत त्या दिवशी अपरा शर्मा यांनी सुद्धा मोठ्या श्रद्धा भावाने त्या आराधनेत भाग घेतला होता अखंड लक्ष्मी सौ सुमती महाराणी शिवस्वरूपातील अनुसया महातत्वाचे ध्यान करीत असे त्या महात्पाचा फलस्वरूप म्हणूनच श्रीपाद स्वामींचा अवतार झाला या कारणाने व्यंकटप्पय्या श्रेष्ठी नरसिंहवर्मा अथवा बापन कडून धन स्वीकारले ते दान होत नाही परंतु त्यांच्याकडून धन न स्वीकारल्यास महापाप आहे असे श्रीपाद स्वामी आपल्या पित्यास न बोलता सांगू इच्छित होते श्रीपाद प्रभू सकल देवतांचे स्वरूप आहेत सर्व देवतांच्या भाग्यवंतांना लाभले ते धन्य होत श्रीपाद वल्लभांच्या असाधारण लिलेने त्यांनी आपल्या पित्यास ऋणमुक्त केल्याची वार्ता पीटिकापुरम गावात दावानलासारखी सारखी पसरली तीन वर्षाच्या श्रीपादांनी अप्पर ऋणमुक्त केल्याने त्यांच्या नेत्रातून पुत्र स्नेहाने अश्रुधारा वाहू लागले महाराणी सुमती आपल्या पुत्रास हृदयाशी कवटाळून कितीतरी वेळ तन्मय अवस्थेत होती यावेळी त्यांच्या घरी व्यंकटप्पय्या श्रेष्ठी नरसिंह वर्मा बापन नार्य आणि सुबैया आले होते सुबैया सर्व वडीलधाऱ्या मंडळींसमोर श्री राजशर्माचे ऋण म्हणजे देणे फिटले असे सांगितले यावर श्रीपाद प्रभू म्हणाले की त्याला ऋणमुक्त करणे पुत्राचा धर्मच असतो कुणीतरी जटाधारी येऊन दहा वराह देऊन तांब्याचे भांडे घेऊन गेला त्यामुळे माझे कर्ज कसे फिटले असे, असे राजशर्मांनी विचारले अशा प्रकारे अनेक रसपूर्ण क्रिया प्रतिक्रिया झाल्या बापनारियुलूंनी श्रीपादांना विचारले की ते जटाधारी संन्याशी कोण होते ते तुला माहीत आहे का यावर श्रीपाद म्हणाले त्या जटाधारी बद्दलच नाही तर सगळ्या जटाधारी संन्याशांबद्दल मी जाणतो श्रीपाद स्वामी कोण आणि त्यांचे स्वरूप बापनारिलू श्रीपादांना म्हणाले तू तीन वर्षाचा बालक आहेस परंतु मोठ्या माणसासारखा बोलतो आहेस सर्वांबद्दल माहिती असाव्यास तू सर्वज्ञ आहेस काय यावर श्रीपाद म्हणाले मी तीन वर्षाचा आहे असे तुम्हाला वाटते परंतु मला तसे वाटत नाही माझे वय अनेक लक्ष वर्षांचे आहे मी या पूर्वी होतो प्रलयानंतर सुद्धा राहणार आहे सृष्टीच्या निर्मिती वेळी मी होतो माझ्याशिवाय सृष्टीची उत्पत्ती स्थिती आणि लय होऊच शकत नाही मी साक्षीभूत होऊन सर्व व्यवहाराचे अवलोकन करतो यावर बापनाचार्य चार्युलू म्हणाले श्रीपादा लहान मुलांनी आपण चंद्रमंडळात आहोत असा केवळ विचार केल्याने आपण चंद्रमंडळात असतो असे नाही प्रत्यक्ष अनुभव असाव्या असावा सर्व ज्ञान सर्व हे केवळ जगनियंतचे लक्षण आहे यावर श्रीपाद म्हणाले मी सर्वत्र स्थित आदितत्व आहे त्या त्या प्रसंगानुसार त्या त्या ठिकाणी आवश्यकतेनुसार मी व्यक्त होतो साकार रूपात नसलो तर मी नाही असे होत नाही जीवाच्या ठिकाणी मी अन्नमय प्राणमय मनोमय विज्ञानमय आनंदमय कोशात स्थित असतो माझ्या अस्तित्वामुळे या पंचकोशांचे सर्व कार्यकलाप होत असतात मी विशिष्ट कोशात आहे अशी अनुभूती तुला दिली तर त्या कोशात मी असल्याची जाणीव होते मी तुला माझा अनुभव दिला नाही याचा अर्थ मी तेथे नाही असा मात्र होत नाही मी सर्व व्यापी आहे सर्व ज्ञान विज्ञान माझ्या चरणांशी लीन आहेत माझ्या केवळ संकल्पाने ही सर्व सृष्टी निर्माण झाली मी सर्व शक्तिमान आहे यात आश्चर्य काय आहे यावर आप शर्मा म्हणाले बाळा बालपणापासून तू म्हणजे आम्हाला एक गोडे आहेस तू पुन्हा पुन्हा मी दत्त प्रभू मी दत्तप्रभू असे म्हणतोस नरसिंह सरस्वती या नावाने पुन्हा एकदा अवतरित होईल असे म्हणतोस लोक तर कावळे आहेत विठिकापुरम मधील ब्राह्मण तर नरक लोकातील लोखंडी कावळ्यांपेक्षा सुद्धा भयंकर आहेत ते या सगळ्याला मनचांचल्य आणि बुद्धिभ्रष्टता असे म्हणतात आपण ब्राह्मण आहोत आपण विधीयुक्त धर्माने आचरण करणे चांगले आहे याखेरीस तुला देवाचा अंश असलेला अवतारी पुरुष आहे असे म्हणणे म्हणजे केवळ अहंकाराने म्हणतो आहोत असं ते मानतात यावर श्रीपाद प्रभू म्हणाले तार आपण सांगता ती मी अमान्य करीत नाही परंतु खरे ते सांगितले पाहिजे ना पंचभूतांकडून साक्ष देण्याची वेळ असल्यास मी दत्तप्रभू नाही असे सांगणे म्हणजे दोष लागणार नाही का नभोमंडलातील सूर्याला तू सूर्य नाहीस असे म्हटल्यावर तो सूर्य नाही असे, असे होईल का सत्य देशकाला बाधित असते आपल्या पिठिकापुरम मधील ब्राह्मण स्वतः देहधारी मनुष्य समजून जसे मनुष्यत्वाचा अनुभव घेत आहेत त्या प्रकारे मी सुद्धा सर्वज्ञत्व सर्वशक्तित्व शक्तित्व सर्वांतर यामित्व असलेला दत्त आहे हे तत्व मी सारखे पदोपदी सर्वांच्या अनुभूतीस देत आहे युगामागून युगे जाऊ जाऊ शकतात शकतात अनेक जगत सृष्टी स्थिती लयाला परंतु साक्षात दत्त असणारा मी दत्त नाही असे कसे होईल यानंतर बाप नारिलू म्हणाले श्रीपादा जटाधरी दृष्टी आड झाल्यावर सुबैयाकडे असलेल्या एकतीस तांब्यांच्या भांड्यांपैकी एकच उरले तू काही चमत्कार करून ते अदृश्य केलेस काय यावर श्रीपाद प्रभू म्हणाले सर्व घटना काळाच्या कर्माच्या अनुसार कोणत्या तरी कार्य हो शकत नाही। जंगल प्रदेशातील दत्त पुजारी होते परंतु जंगलामध्ये दत्त दर्शन घेत असत त्यांच्यात स्त्री वासना अत्यंत प्रबळ होती स्त्री लोलोप असणारा हा पुजारी प्राचीन काळातील पूर्व परंपरेतील पूजेतील मोठी तांब्याची दत्त मूर्ती विकण्याच्या विचारात होता त्याप्रमाणे एके दिवशी त्याने ती मूर्ती विकली व आलेले धन वाम मार्गाने खर्च केले लोकांमध्ये मात्र श्री दत्ताची मूर्ती चोरीस गेल्याचे वर्तमान पसरवले जटाधारी बनून आलेला संन्याशी पूर्वीच्या जन्मात लौकिक व्यवहारात अडकलेला सोनार होता त्याने धनाच्या आशेने त्या दत्तमूर्तीस वितरवले होते या जन्मी तो जन्मदरिद्री होऊन जन्माला आला दत्तमूर्तीची पूजा अनेक वर्ष केल्याच्या पुण्याईने त्या पूजाला श्रीमंत अशा श्रेष्ठी कुलात जन्म मिळाला या दोघांनी ती मूर्ती विरघळून त्याचे बत्तीस तांब्याचे भांडे बनवून विक्रय केला होता त्या सोनाऱ्याच्या घरी नरसिंह देवाची आराधना करत असत नरसिंह अवतारांच्या अंशांनी त्या तांब्याच्या भांड्यात प्रवेश केला होता या जन्मात पूर्व जन्माचे ज्ञान होऊन त्या सोनाऱ्याने माझी अनन्य भक्तिभावाने सेवा केली त्याचे से दारिद्र्य दूर करण्यासाठी त्याने मनापासून माझी प्रार्थना केली मी प्रसन्न होऊन दर्शन दिले आणि पिटिकापुरमला येऊन माझ्या हातून तांब्याच्या भांड्याचा स्वीकार करण्यास सांगितले होते तसेच दहा वराह सृष्टीला देऊन मला बंध विमुक्त कर असे सांगितले होते तो तसे करून धन्य झाला त्याची आर्थिक समस्या दूर होण्यास त्याला मी आशीर्वाद दिला होता त्याच्या देणेदाराचा त्रास त्याने जटाधारी संन्याशाचा वेश घेतला होता मला सर्वच माहीत आहे ना हा सुबैया श्रिष्टी आमच्या कुटुंबाकडून खोटेपणाने दहा वराह वसूल करून घेणार होता त्याला दहा वराह मिळतील अशी व्यवस्था मी केली परंतु याच्या बदल्यात त्याचे सर्व पुण्य फल नष्ट झाले हे सुबैया चिंतामणी बरोबर तू केलेले तुझे सर्व शृंगार चाळे मला माहीत आहे तुझी कथा माझ्या कथामृतात हो लहान मुलांना लागणारे खाण्याचे पदार्थ विकून आपला घेतलेल्या पैशांनी माझ्या माता पित्याने त्यांच्या नातेवाईकांच्या भोजनाची व्यवस्था केली होती तुझ्यापेक्षा जास्त मला वाण्याचा हिशोब समजतो जेवणातील वरण भात व दोडक्याची भाजी करण्यातच तुझे पैसे संपून गेले होते बाकीच्या खर्चासाठी माझ्या वडिलांच्या कष्टाचे पैसे खर्च झाले होते तुला अन्ना दशा आली म्हणजे तुझ्याकडे असलेल्या तांब्याच्या पात्रातून तुला पाणी वरण दोडकेच प्राप्त होते ते तू खाऊन इतरांना खाऊ घालणे असे श्रीपाद प्रभू दिसत होते त्यांचे डोळे अग्नीच्या गोळ्यांप्रमाणे लाल दिसत होते ते पुढे म्हणाले ए सुभय्या श्रेष्ठी आज रात्री तुझ्या घरच्या दक्षिण दरवाजाजवळ एक म्हैस येईल तुझा अंतकाळ जवळ आल्याचे तुला कळावे यासाठी यमधर्मराजाने पाठवलेला तो निरोप आहे मी तुझ्यावर एक अनुग्रह करीत आहे तू स्वतःच्या हाताने स्वयंपाक करून आणि भात त्या म्हशीला खाऊ घाल त्या म्हशीची ही एकच इच्छा तू पूर्ण कर अन्न खाल्ल्यावर तुझ्याऐवजी ती म्हैस मरून जाईल त्या क्षणापासून तू तू खूप गरीब होत जाशील झोळी घेऊन मी सांगितलेले काम कर त्यानंतर तुझ्या अन्नांना दशा झाल्यावर मी अनुग्रह केलेल्या तांब्याच्या भांड्याचा तुला उपयोग होईल असे कडक शब्दात श्रीपाद प्रभू म्हणाले त्यावेळी व्यंकटप्पा सृष्टी रागात असलेल्या श्रीपादांना पाहून भयभीत झाले त्यांनी श्रीपादांना असे रागात आलेले कधी पाहिले नव्हते तेव्हा श्रीपाद म्हणाले आजोबा घाबरलात का मी नरसिंह मूर्तीच आहे तुम्हाला वर देऊन तुमच्यावर कृपा करीत आहे वाणी कुळातील लोकांना शाप देईन असे आपणास वाटले काय माझी बहीण वासवीने तिच्या कुलातील लोकांना त्यांच्या सौंदर्यात थोडी त्रुटी असण्याचा शाप दिला होता मी श्रीपाद त्याच तत्वाचा सर्व वाणी निर्धन होतील असा शाप देईन अशी आपणास भीती वाटली काय आपण घाबरू नका दैवाला कुळ असे काही नसते तसेच भक्तांना सुद्धा जातीकुल नसते वैश्यांचा आणि माझा अनुबंध फार जुना आहे बापन आर्य पूर्वीचे लाभात महर्षीच महर्षी नष्ट झाले आहे सर्व वंशजांना अगदी कलियुगाच्या अंतापर्यंतच्या माझे आशीर्वाद आहेत त्यांच्यावर माझा वरदहस्त सतत राहील तुम्हाला दिलेली जोळी वेगळीच आहे त्यात दत्त मिठाई भरून आहे कितीही दिली तरी कमी होत नाही परंतु ती कोणाला डोळ्यांनी दिसणारी नाही नृसिंहाच्या बत्तीस अवतारातील सर्व लक्षणे माझ्या विराजमान आहेत तेहतीसावी पिढी चालू असताना माझ्या जन्मस्थळी महासंस्थानाचे निर्माण होऊन त्यात माझ्या पादुकांची स्थापना तुमच्या वंशातील कोणत्याही पुरुषाने वल्लभांच्या दिव्य भव्य रूपाची नवविधा भक्तींच्या कोणत्याही मार्गाने आराधना केल्यास श्री दत्तात्रयांचे श्वान अदृश्य रूपात त्यांचा सांभाळ करतील वेद पुराण उपनिषदे ही सर्व श्वान रूपात अदृश्य असून सदैव रक्षण करतील इतक्यात व्यंकटप्पा या श्रेष्ठींनी श्रीपाद प्रभूंना प्रेमाने जवळ घेतले त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू व्हाऊ लागले बापनारयाच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते सुमती माता हे सर्व स्वप्न आहे का वैष्णव माया अशा संदेहात पडली होती राज शर्मांचे मन स्तंभित झाले श्रीपादांचे दोन्ही मोठे भाऊ त्यांच्याकडे भीत भीत बघत होते हा आमचा धाकटा भाऊ आहे की दत्त प्रभू ही काय भानगड आहे असा विचार ते करू लागले नरसिंह वर्मांनी श्रीपादाला आपल्या मांडीवर घेतले श्रीपाद वर्मांना म्हणाले आजोबा आपण दोघे उद्या घोडागाडीतून आपली जमीन पाहण्यात जाऊया तेथील भूम आता मला कित्येक दिवसांपासून तुझ्या पदस्पर्शाने मला पावन केव्हा करणार अशी आर्ततेने प्रार्थना करते आहे आर्तत्राण परायण हे माझे वचन आहे तेव्हा वर्मा म्हणाले अरे श्रीपादा माझे एक छोटे सांगणे आहे आपल्या जवळ आमची जमीन आहे ना तेथेच एक छोटे गाव वसवून तेथील लोकांकडून शेती करून घ्यावी गावकऱ्यांना कमी पैशात शेती कसायला देऊन जमीनदारीचा व्यवहार पाहण्यासाठी तुझ्या वडिलांना कुलकर्णीपद द्यावे असा माझा विचार आहे परंतु सध्या हे कुलकर्णीपद आपल्याकडे नाही ना, ना। यावर श्रीपाद हसून म्हणाले आजोबा तुम्ही तुमच्या जमीनदारीचा विचार केला परंतु माझ्या जमीनदारीचा विचार नाही केला हे मला मान्य नाही अगोदर वडिलांना कुलकर्णीपद करा म्हणावं त्यानंतर तू कुलकर्णीपद सांभाळायचं आहे असे वर्मा म्हणाले घंडीकोटा श्रीपाद श्री वल्लभ राजशर्मा अमुक गावचा कुलकर्णी होता एवढेच केवळ इतिहासात शिल्लक राहील जे कुलकर्णी पण मी करणार आहे आहे ते विश्वात्मक माझे हिशोब मला आहेत दररोज उलाढाल होताना दिसत आहे माझ्या अवताराचे प्रयोजन विश्व कुंडलींनी हलवून टाकायचे आहे मानवात असल्याप्रमाणे गावाला शहराला पुण्य क्षेत्रांना सुद्धा कुंडलिनी असते सांद्र सिंधू वेद यांचे ज्ञान ज्यांना आहे अशांनाच अवगत होऊ शकणारे हे योग रहस्य आहे पीठिकापुराची कुंडलिनी बाप नारिलू व्यंकटप्पया श्रेष्ठी आणि वत्सवाई यांच्या तेहतीसाव्या पिढीमध्ये जागू शकते आताच काय घाई आहे दैववशाने तुम्हाला लाभलेल्या या महापुण्य काळातील प्रत्येक क्षणाचा सदुपयोग करून घ्यावा श्रीपाद प्रभूंच्या या वक्तव्यानंतर त्यांनी पिठिकापुरामला कायमचे राहावे असा नरसिंह वर्मांनी प्रयत्न केला होता श्रीपाद प्रभूंचे वैभव माझ्यात अज्ञान जवळजवळ भरलेले आहे श्रीपाद श्री वल्लभ श्री मी स्वतः श्री कृष्ण आहे असे म्हणत त्यावेळी सामान्य लोकांना ते हास्यास्पद अज्ञानातूनच मी प्रश्न केला श्रीपादा तू स्वतःला श्री कृष्ण तर अष्टभार्या सोळा सहस्त्र गोपिका सुद्धा या अवतारात आहेत काय यावर मंद हास्य करून श्रीपाद प्रभू म्हणाले माझ्या अष्टविधा प्रकृतीच अष्टभार्या आहेत या माझ्या शरीरातून दशदिशांमध्ये शक्ती स्वरूप असणारी क्षणाक्षणाला प्रवर्तित होत आहेत अशा प्रकारे क्षणाक्षणाला एका एका कलेमधून शरीर मन आणि आत्मतत्वामधून दहा गुणिले दहा गुणिले दहा बरोबर एक हजार स्पंदने प्रवर्तित होतात या प्रकारे सोळा कलांमधून एकूण सोळा हजार स्पंदने प्रवर्तित होतात याच माझ्या सोळा हजार गोपिका आहेत पूर्वावतारात त्या सर्व कला मानव रूपात अभिभूत झाल्या होत्या या अवतारात त्या सगळ्या निराकार रूपात स्पंदनशील आहेत विविध देवतांद्वारे माझी पूजा आराधना करण्यात काही चूक नाही ती माझीच आराधना आहे माझ्यातील शिवस्वरूप विष्णुरूप आणि ब्रह्मस्वरूप याची आराधना करता येते याप्रमाणे विविध देवतांमधील स्वरूपांची आराधना करू शकतात वेगवेगळ्या साधन पद्धती साधकाच्या अवस्थांवर प्रभाव टाकित असतात नरसिंहांची तेहतीस रूपे नरसिंह राजवर्म्याला त्या रात्री नरसिंहाने तेतीस रूपात दर्शन दिले होते ती रूपे अशी कुंदपाद नरसिंह मूर्ती कोप नरसिंह मूर्ती दिव्य नरसिंह मूर्ती

चक्र नरसिंह मूर्ती शंख नरसिंह मूर्ती सत्व नरसिंह मूर्ती अद्भुत नरसिंह मूर्ती वेग नरसिंह मूर्ती विदारण नरसिंह मूर्ती योगानंद नरसिंह मूर्ती लक्ष्मी मूर्ती भद्र नरसिंह मूर्ती नरसिंह मूर्ती वल्लभ नरसिंह मूर्ती यानंतरच्या तिसावे मूर्ती म्हणून श्रीपाद श्री वल्लभांना पाहिले एकतिसाव्या अवतारात श्री नृसिंह सरस्वती अवतारात आणि बत्तीसाव्या नरसिंह मूर्ती रूपात प्रज्ञापूरचे अर्थात अक्कलकोटचे स्वामी समर्थ यांना पाहिले श्रीनिवासांचा वृत्तांत कन्या मासामध्ये श्रवण नक्षत्रावर द्वादशीच्या दिवशी सोमवारी सिद्ध योगावर श्री व्यंकटेश अर्च रूपात प्रकट झाले वैशाख शुद्ध सप्तमीला विलंबी नामसंवत्सरामध्ये त्यांनी कुबेराकडून धन धनसहाय्य घेऊन ऋणपत्र लिहून दिले श्री पद्मावती देवी मृगशिरा नक्षत्रावर जन्म तर श्रीनिवास श्रवण नक्षत्रावर अवतरले वैशाख शुद्ध दशमीला उत्तरा पालगुणी नक्षत्रावर श्रीनिवासांचा पद्मावती बरोबर विवाह संपन्न झाला श्रीनिवास प्रभू सुद्धा भारद्वाज गोत्रामध्ये अवतरले पांडवांच्या वंशातील सुधनवाला नागकन्येद्वारा झालेला पुत्र आकाश महाराज याचा भाऊ तोंडमान वसुधानू हा आकाश महाराजांचा मुलगा श्रीनिवास प्रभूंनी अगस्ती महर्षीच्या सल्ल्यानुसार अर्धे राज्य तोंडमानला दिले व अर्धे राज्य वसुधानूला वाटून दिले त्या रात्री त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंच्या दिव्य नामाचे संकीर्तन केले दुसऱ्या दिवशी श्रीपादांच्या आश्चर्यकारक लीलांचे वर्णन सांगण्याचे आश्वासन देऊन जवळ असलेल्या कुटीमध्ये शंकर भट्टास घेऊन गेले त्या कुटीत दोन ताडपत्रीच्या चा ता होत्या चार कुत्रे त्या कुटीचे रक्षण करीत होते श्रीपादांच्या स्मरणाने प्राप्त होणारे फळ श्रीपाद प्रभूंच्या हृदयंगम लीलांच्या केवळ स्मरण मात्राने अनेक जन्मातील साठलेल्या पापांच्या राशी भस्म होऊन जातात श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो